सर्वप्रथम आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण आलं लसूणची पेस्ट टाकूया. असा 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. ते तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. हे पहा, मी तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. एक कांदा टाकून घेत आहे, लांब लांब कापलेला. कांदा असा आपला फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण कॉर्न टाकून घेणार आहोत. हे पहा, हे असे कॉर्न टाकून घेणार आहोत. असे आपले सर्व कॉर्न टाकून झालेले आहे. त्याला थोडंसं शिजून घ्यायचं आहे. ते कॉर्न आपले थोडे मऊ झालेले आहे. त्यामध्ये आपण आता हळद, काश्मीरी लाल मिरची, मीठ चवीनुसार मिक्स करून घ्यायचं आहे. 1 चमचा फ्रँकी मसाला, बॉईल केलेली 5-6 बटाटे आपण घेतलेले आहे. असे 5-6 बटाटे आपण बॉईल केलेली मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, मिक्स झालेले आहेत. त्यामध्ये कोबी टाकून घ्यायची आहे.
अशी आपण कोबी टाकून घेतलेली आहे. आता तिला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनिटं आपली ही भाजी वाफवून घ्यायची आहे. चला तर आपण वाफायला ठेवूया. अशी आपली पुदिना चटणी रेडी झालेली आहे. हे आपलं फ्रँकीचा मसाला रेडी झालेला आहे. चला तर आपण आता फ्रँकी बनवूया. फ्रँकीसाठी आपण चपाती शेकून घेतलेली आहे. चपाती आपली दोन्ही साईडनी शेकल्यानंतर आपण त्याच्यावरती मेयोनीज, पुदिना चटणी आणि सॉस लावून आपले फ्रँकी कडक करण्यासाठी ठेवणार आहोत. पुदिना चटणी, मेयोनीज आणि सॉस हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत आणि आपण फ्रँकीला लावायला घेणार आहोत. चपातीला आपण मेयोनीज, सॉस आणि पुदिना चटणी ही आपण लावून घेतलेली आहे. त्याच्यावरती आपण फ्रँकीसाठी बनवलेला मसाला लावून घेणार आहोत आणि ते रोल करून थोडंसं गॅसवरती कडक होण्यासाठी ठेवणार आहोत. आपल्या तव्यामध्ये ठेवलेले आहेत. हे पहा, दोन्ही बाजूनी क्रिस्पी झाल्यावरती आपण तिला काढून घेणार आहोत. गरम आपली फ्रँकी रेडी झालेली आहे, आपण पाहू शकता. सोबत पुदिनाची चटणी.